श्री स्वामी समर्थ जयशंकर आपण ऐकत आहात श्री शंकर गीता संतवर्य योगीराज सद्गुरू राजाधिराज श्री शंकर महाराज यांचे चरित्र महाराजांच्या इच्छेनेच आपण हे ऐकत आहात महाराजांची कृपादृष्टी आपल्यावर आहे महाराज हसून दोन्ही हातांनी आपल्याला आशीर्वाद देत आहेत असं चित्र डोळ्यासमोर आणा आणि त्यांचं स्मरण करा जयशंकर अध्याय अठरावा महाराजांच्या पूजेचा थाट केला गुलाब पुष्पांचा हार घातला उद्बत्त्यांचा घमघमाट सुटला आरती केली डौलात साष्टांग केला नमस्कार मस्तक ठेवले चरणावर महाराजांनी हात डोक्यावर फिरवून कवटाळाले मजत घट्ट धरले महाराजांनी मम मस्तक त्यांच्या हृदया भिडून शरीर मम गेले मोहरुनी आनंद लाटा उसळाल्या महाराज इतके प्रसन्न दिसत सतरा अध्याय जे लिहिले असत ते महाराजांना अगदी पसंत पावती याची त्यामध्ये आता फलश्रुतीचा अध्याय लिहावा फलश्रुती असे काय सांगितली तू तीच लिहिली जाय लेखणी माझ्या हातात महाराजांचे धरून पाय फलश्रुतीचा हा अध्याय येथे पहा सुरू होय दिव्य सुगंध दरवळाला जेथे सुगंध दरवळत तेथे महाराजांचे वास्तव्य असत हे ठेवावे लक्षात नमस्कार करावा गुरु करावा असतो लागत म्हणून लोक गुरु करत काय महिमा गुरुचा असत ठाऊक नसतो लोकांना गुरुचा आगाध असे महिमा गुरुच्या महत्वास नसे सीमा गुरुच्या थोरवीस कसलीच उपमा देता येत नसेच शास्त्र आहे सांगत गुरु प्रत्यक्ष ब्रह्मदेव असत गुरु विष्णूच साक्षात गुरुच भगवान शंकर हे तीनच देव मुख्य असत हे तिन्ही देव गुरु होत गुरुत हे तीनही देव असत एवढे महत्व गुरुला पूजा केली जर गुरूंची पूजा होत या तिन्ही देवांची जरुरी न वेगळी पूजा करण्याची स्पष्ट अगदी होत असेल ब्रह्मा विष्णू महेशाहून अधिकार गुरुंचा थोर असून यालाही असे शास्त्र वचन शास्त्र सांगते पहा की ब्रह्मा विष्णू महेशानी शाप जर दिला रागावुनी सोडविण्यास त्या शापातून समर्थ केवळ गुरुच गुरुंनीच जर शाप दिला त्या शापातून सोडविण्याला ब्रह्मा विष्णू महेशाला सामर्थ्य नाही मुळीचं प्रारब्धामध्ये जे जे असत तेच देव देऊ शकतात देवांच्या मुळी न हातात प्रारब्ध बदलून टाकणे प्रारब्धात जे लिहिले असत ते आपण होऊन होत असे प्राप्त न मागताही ते असे मिळत जरुरीच काय देवाची गुरुंचे मात्र असे नसत गुरु प्रारब्ध बदलतात मनास येईल ते देतात प्रारब्धात असो नसो गुरुचा असा दिव्य महिमा या महिम्याला नाही सीमा गुरुला देणे कसली उपमा कालत्रयी शक्य ना गुरु म्हणजे गुरुच तर त्रैलोक्याचा आधार ज्यांची माया अपरंपार गुरुमाऊली कृपाळू किती गावेत गुरूंचे गुण त्रैलोक्यावर ज्यांचे सदा ऋण कशी सांगावी गुरूंची अंत अनादिअंत गुरूंचा महिमा अपार शिष्यही असावा लागतो तयार गाडी आली गेली पार शिष्य झोपून राहिला अशा शिष्यास गुरूंच्या गाडीत बसण्याचा योग कधीतरी का येत ही तर कैलास एक्सप्रेस असत हाय गई तेथे मुळी गुरु माझा आहे प्राण गुरु सर्वस्वाची असे खाण गुरुच माझे कल्याण अशी निष्ठा लागते गुरुच माझे सर्व काही गुरु शिवाय काही माहीत नाही गुरु शिवाय मजला नको काही धारणा अशी लागते एकमेव आपले ठिकाण गुरु गुरु आहेत कल्पतरू जे जे आपण मनात धरू इच्छा पूर्ण होणार प्रत्येकास असे आई प्रत्येकास प्यारी आपली आई आई स प्यारी तिची आई नैसर्गिक असेच परी आपणास आईची आई आई म्हणून चालणार नाही हवी आपणास आपलीच आई आगळेच महत्व आईचे गुरुचे गुरु गुरुस थोर आपणास आपले गुरु थोर आपले गुरुच आपणा तारणार गुरु महिमा प्रख्यात आपले गुरुंचे जे चरित्र त्यालाच म्हणतात गुरुचरित्र इतर गुरुंचे चरित्र गुरुचरित्र गुरु कसे होईल आज श्री गुरुचरित्र म्हणून जो ग्रंथ येतसे दिसून नरसिंह सरस्वतींचे चरित्र असून अलीकडचाच लिहिलेला हा ग्रंथ लिहिण्यापूर्वी गुरूंची चरित्रे का नव्हती परी श्री गुरुचरित्राची विशेष ख्याती सर्वत्र वाचले जात असे ज्या ज्या गुरूंची चरित्रे असत जी चरित्रे वाचली जात ज्या गुरूचे चरित्र नसत श्री गुरुचरित्र वाचत गुरूंचे चरित्र, चरित्र नसल्यावर ग्रंथ कोणता वाचणार वाचला जाई सर्वत्र श्री गुरुचरित्र ग्रंथच महाराजही भक्तास श्री गुरुचरित्र वाचण्यास सांगत होते त्यावेळेस सा, चरित्र त्यांचे नव्हतेच आज महाराजांचे चरित्र उपलब्ध आहे सर्वत्र हेच वाचणे घरीच शास्त्रोक्त योग्य होत असे हा जो नवीन विचार मांडला तो विरोधी वाटेल सर्वांना तात्विक खोल विचार केला उपयुक्त योग्य हा पटेल म्हणून महाराजांच्या सर्व भक्तांनी महाराजांच्या सर्व शिष्यांनी नित्य श्री शंकर गीता वासून सार्थक करून घ्यावेच हा ग्रंथ असे प्रासादिक ग्रंथ हा अत्यंत मौलिक महाराजांचे अघटित कैक लीला विलास ग्रंथात प्रेरणा महाराजांनी देऊन आशीर्वाद दिले महाराजांनी आदेश महाराजांचा होऊनि कौशल्य त्यांचेच यातते वेळोवेळी कौल दिला अडता मुद्दा सुचविला शुभशकून प्रत्येक वेळेला झाले आहेत अनुभवले महाराज विचार सुचवित तेव्हाच ओवी तयार होत यात माझे काहीच नसत करते करविते महाराज माझ्या हातात लेखणी महाराजांचे उद्गार असुनी त्यांच्या हातात जर लेखणी ग्रंथ कोण लिहिणार अशा या अपूर्व ग्रंथात महाराज लीला विलासामृत भरले आहे ओत प्रोत हवे ते भडे लुटाहो या लीला विलासामृताने टाकावे प्रत्येकाने या मानवी देहाचे या प्रमाणे सार्थक घ्यावे करून आज धकाधकीचा मामला जो तो उद्योगात गुंतला निवांत वेळच नसे कुणाला घाई गडबड नेहमी प्रत्येक पहा अध्यात एकशे आठ एक एक ओव्या अध्याय अठराच असावी तर महाराजांचा आदेश एकशे एकवीस ओव्या अठराव्या सर्व ओव्यांची संख्या असत एकोणीसशे सत्तावन्न ग्रंथराज हा एवढा कितीही मोठा लिहिला ग्रंथ संपणार नाही चरित्र महाराज तर मारुती राय शेपूट संपेल का कधी ग्रंथ विस्तीर्ण लिहिल्यावर वेळ कोणास मिळणार पारायण कोण करणार म्हणून स्वल्प ग्रंथ हा मानवांच्या प्रमुख मागण्या अठरा प्रत्येकीचे प्रकार अठरा मागण्यांचा हा प्रचंड वारा सुसाट वाहे अखंड आपल्या असतील ज्या मागण्या आपल्या असतील ज्या इच्छा आपल्या असतील ज्या उणीवा मनोकामना असतील अचानक संकट उद्भवले काही प्रश्न निर्माण झाले परिस्थितीत प्रतिकूल बदल झाले काय करावे सुचे ना हा ग्रंथ असता वाचत पारायणे करता सतत वरील सर्वांची पूर्तता होत प्रश्न सारे सुटतील पूर्ण होतील साऱ्या मागण्या पुरतील सर्वही आपल्या कामना नष्ट होतील सगळ्या उणीवा मनोकामना पुरतील संकटात मार्ग दिसेल प्रश्न मार्गी लागतील अनुकूल बदल होतील काय करावे सुचेल महाराजांवर असावी प्रीती असावी अव्यभिचारी भक्ती असावी महाराजांचीच आसक्ती आढळ श्रद्धा असावी पारायण सुरू करते वेळी अग्निकुंडात अग्नी फुलवणे गोघृताची आहुती नये प्रज्वलित अग्नि करावा मच्छिंद्रनाथांची शांत धुनी महाराजांनी प्रज्वलित नये धुनी म्हणजे अग्निहोत्र नये असे महत्व अग्निस ज्याला अग्निहोत्राची माहिती असे त्याने अग्निहोत्र करावे अन्यथा धुनीस पेटवावे नाथपंथी खूणही महाराज नाथ संप्रदाय असत शांती धुनी प्रज्वलित करत यात महाराजांचा हेतू असत अखंड धुनी चालावी पारायण जेथे सुरू होत महाराज तेथे जातात महाराजांसाठी लागत एक पाठ स्वतंत्र या पाटाची पूजा करून करावे महाराजांना आवाहन महाराजांना नमस्कार करून पारायण सुरू करावे पद्धत सप्ताह पारायण प्रथम दिनी ग्रंथ महाराज पूजून पहिले दोन अध्याय वाचून नैवेद्य आरती करावी पुढील पाच दिवसात रोजी तीन अध्याय वाचावेत सातव्या दिवशी एकच अध्याय अठरावा वाचावा पारायण पूर्ण करूनी महानैवेद्य आरती करुनी, करुनी पारायणाची सांगता औरकुनी सप्ताह पद्धत अशी ही रोज एक अध्याय वाचन अठरा दिवसात पारायण रोज वाचिता अध्याय दोन पारायण नऊ दिवसात वाचणे अध्याय रोज तीन सहा दिवसांचे पारायण रोज सहा अध्यायांचे वाचन पारायण तीन दिवसात रोज वाचन नऊ अध्यायांचे पारायण दोन दिवसांचे बसल्या बैठकीत ग्रंथ पूर्ण करणे पारायण एका दिवसात पारायणाच्या या पद्धती सात प्रकारच्या त्या असते आपण सोयीची वाटेल ती अनुसरावी पद्धत बसल्या बैठकीत पारायण करणे सहज शक्य असून बाकीच्या पद्धती याहून असती ती सुलभ अत्यंत नोंद ठेवावी पारायणांची असे ती तुमच्याच कल्याणाची किती पारायणात काय घडले याची कल्पना तुम्हा येईल या ग्रंथाचे पारायण पहिले अगदी निष्काम पाहिजे केले यातून आपणास सूचना मिळेल त्याप्रमाणे करावे नंतर करून कामना करावे पुढील पारायणा या पारायणातून आपणा सूचना काही मिळतील आपली कामना पूर्ण होणे यास्तव किती करावी तर पारायणे सांगतील महाराज स्पष्टपणे आज्ञेप्रमाणे करावे पारायणे जो श्रद्धावंत पुढे भगवंत दिसतील महाराज मूर्तिमंत याहून काय हवे हो हा शाश्वत लाभ महान अपूर्व अत्यंत मौल्यवान अशाश्वत लाभ यापुढे लहान क पदार्थ केवळ मौल्यवान लाभ मिळे ज्यामुळे त्यापासून शुल्लक लाभ कान मिळे सागरी अथांग जल भरलेले भर जल कान मिळे प्रत्येक का अध्याय या ग्रंथातील विशिष्ट कामना करील सफल महाराज दृष्टांतात सांगतील कोणता अध्याय वाचावा संपूर्ण ग्रंथाच्या पारायणात संपूर्ण कामनांची हमी असत ग्रंथाचे वैशिष्ट्य असत सकल कामनापूर्ती हे महाराज अनेकांना मंत्र देत शिष्य मंत्र ऐकतात आणि तसेच स्वस्थ बसतात माहीत त्यांना नसतेच गुरु जेव्हा मंत्र देतात तो साधना करण्यासाठी असत नित्य साधना असता करत सार्थक होई जन्माचे जन्माचे सुवर्ण होण्यास गुरु देतात मंत्र परिस झोपला परिस घेऊन उशास उपयोग काय मंत्राचा गुरूंनी आपणा समंत्र दिला त्याचा नित्य जप पाहिजे केला किती अक्षरे मंत्राला मोजावीत आपण किती अक्षरे तितके हजार जप केला पाहिजे दिनभर नित्य एवढा जप करणे जर शक्य नसेल आपण मंत्राच्या अक्षरा एवढ्या माळा पाहिजेतच ओढल्या यात मात्र सवलत मुळीना एवढे तरी करावे यातही काही कमी झाले आपणास दोष लागत असे तो दोषही जातो गुरुकडे विचार याचा करा हो नित्य जास्तीत जास्त जप करुनी नित्य नोंद ठेवावी लिहूनी ऐसे सांगते निक्षूनी मंत्र शास्त्र स्पष्टच या ग्रंथाचा मुख्य आधार आहेत भस्मे ओंकार पारमार्थिक त्यांचा अधिकार महाराजांप्रमाणे एकोणीसशे ऐंशीत हे चरित्र लिहिण्याचे मी विचारित त्यावेळी भस्मे काही न बोलत आठ वर्षांनी म्हणाले आमच्या महाराजांचे चरित्र तुम्ही का नाही लिहित मी विचारले तुम्हा असत आठ वर्षांपूर्वी हे तेव्हा महाराजांचा आदेश नसत आज महाराजांचा आदेश असत ग्रंथ लिहिण्याचे निश्चित होत पुण्यास गेलो दोघेही दर्शन घेतले समाधीचे निवेदन केले ग्रंथाचे आशीर्वाद घेऊन महाराजांचे अनेकांना भेटलो ज्या गावात महाराजांचे भक्त जाऊन त्या त्या गावात माहिती अनुभव मिळवित अगदी सर्वांच भेटलो भस्मे लहानपणापासून महाराजांच्या संगतीत असून केली अपार सेवा मनापासून भक्त एक निष्ठते वीस वर्षांपासून भस्मेंचा माझा परिचय असून महाराजांसंबंधी मधून मधून माहिती सांगत होते ते नुसते महाराजांचे नाव काढता भस्मे गहीवरून येतात ऐकता एवढी महाराजांशी एक त्यांची आहे झालेली विविध पुस्तके मजशी देणे विविध माहिती सांगणे अनेकांना भेटवून आणणे तळमळ त्यांना अत्यंत प्रत्येक अध्याय होता लिहून त्यांना दाखवितो मी वाचून भस्मे जातात आनंदून संतुष्ट अत्यंत होतात प्रत्यक्ष महाराज संतुष्ट होत त्यातूनही पावती मज मिळत या ग्रंथाचे सर्व श्रेय असत भस्मे यांनाच त्यामुळे शशिकांत महादेव देव महाराज चरणी त्यांचा भाव महाराजांच्या कार्यास सदैव तत्पर अत्यंत त्यांनी आपल्या मोटारीतून पुण्यात अनेक ठिकाणी नेऊन भेटी गाठी करवून मुलाखती घडविल्या पुण्याहून अनेक गावातून आम्हास ठिकठिकाणी नेऊनही माहिती मिळावी म्हणून देव सहकारी असे हे जसे सुईवर बांधावे नगर किंवा हाती घेऊन घागर घागरी भरावा सागर ऐसे महाराज चरित्र घरात चालताही येईना करी मोठ्याने वलगना करीन पृथ्वी प्रदक्षिणा ऐसे महाराज चरित्र नित्य दोन प्रहरची भ्रांत म्हणे जगास करीन तृप्त देईन पक्वाने समस्त ऐसे महाराज चरित्र शक्यकार रवी मोजणे नभीची नक्षत्र तारांगणे सागर खोली सांगणे ऐसे महाराज चरित्र उंची किती आकाशाची लांबी किती पृथ्वीची गती किती वायूची ऐसे महाराज चरित्र असंख्यांचे अनुभव असंख्य अनुभवांच्याही छटा असंख्य महाराजांच्या कृती असंख्य सर्व गुंफणे अशक्य पंगुम लंघयते गिरीम मुकम वाचालम फलश्रुती महाराजांच्या कृपेची सोमवार सप्टेंबर अठ्ठावीस एकोणीसशे सत्याऐंशी संशके एकोणीसशे नऊ असत अश्विन शुद्ध पंचमी या शुभदिनी सुवेळी ग्रंथलेखनास सुरुवात झाली आणि पौष शुद्ध अष्टमी भली एकोणीसशे दहा शतक सन एकोणीसशे एकोणनव्वदास जानेवारी दिनांक तीस सोमवारी सुसमयास ग्रंथ पूर्ण झाला ग्रंथास प्रारंभ सोमवार ग्रंथ संपला सोमवार प्रारंभ शेवट सोमवार योग कसा पहा महाराज प्रकटले सोमवार महानिर्वाण ही सोमवार दोन्ही दोघांचे सोमवार एक रूपता केवढी भगवंत वासुदेव अघोर जामदज्ञ वत्स पंच प्रवर देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मणोत्तर माहिती माझी असेही भगवान श्रींची कृपा म्हणून संपूर्ण झाले ग्रंथलेखन योगाला सर्व जुळून उपकार त्यांचे अनंत महाराजांचा आदेश झाला आशीर्वाद त्यांचा मिळाला अठरा अध्यायांची ही माला चरणी त्यांच्या अर्पितो महाराजांच्या तीन पादुका असत समाधी मठात एक स्थापित दुसऱ्या शुभराय महाराज मठात तिसऱ्या जक्कल मळ्यात घरात ग्रंथ असावा पाटावर गंध फूल वहावे ग्रंथावर ग्रंथास नित्य करावा नमस्कार समाधान शांती मिळेल अल्लख महाराज पुकार करत लगेच साष्टांग नमस्कार मी घालत अध्याय ग्रंथ समाप्त होत स्वये ग्रंथ हाती घेतला संत योगीराज सद्गुरु राजादिराज श्री शंकर महाराज की जय या अध्यायातील कोणती ओवी आपल्याला भावली ह्यातलं काय हृदयाला भिडलं हे कमेंट करून नक्की कळवा श्री स्वामी समर्थ जयशंकर